सनस्क्रीन कोणतं चांगलं निवडायचं आहे स्किननुसार, त्यासाठी मी आज तुम्हाला काही सनस्क्रीन घेऊन आलेली आहे सनस्क्रीनची माहिती द्यायला. बघा, जर तुमची स्किन खूप जास्त ऑइली असेल किंवा खूप ड्राय असेल किंवा कॉम्बिनेशन असेल तर कशा सनस्क्रीन निवडायच्या यावरचं आजचं सेशन आहे. आपण सर्वप्रथम बघूया ड्राय स्किनवाल्यांसाठी. जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्हाला बघा असं एक सनस्क्रीन निवडायचं आहे ज्याच्यावर मॉइश्चरायझर लिहिलेलं असेल. बघा, हे आहे सनस्क्रीन लस्टर मॅजिकचं आणि याच्यावर लिहिलेलं आहे बघा सनस्क्रीन मॉइश्चरायझर सनस्क्रीन, म्हणजे तुम्हाला मॉइश्चरायझर बेसचं सनस्क्रीन निवडायचं असेल आहे जर तुमची स्किन अतिशय जास्त ड्राय असेल तर. परंतु जर तुमची स्किन ऑइली असेल तर तुम्हाला बघा असं जेल लिहिलेलं सनस्क्रीन निवडायचं आहे. याच्यावर जेल लिहिलेलं आहे. हे आहे जावीजचं सनस्क्रीन, जे की फक्त दोनशे रुपयाचं कुठल्याही मेडिकलला मिळते किंवा ऑनलाईनही मिळते. तर जर तुमची स्किन खूप जास्त ऑइली असेल तर तुम्हाला जेल बेसचं मॉइश्चरायझर निवडायचं आहे, जेणेकरून तुमची स्किन जे ऑइल आहे ते ऑइल जेलनी कंट्रोल होणार आहे. आणि जर तुमची स्किन कॉम्बिनेशन आहे किंवा तुम्हाला असं वाटत आहे की तुमचे स्किन ड्राय पण आहे किंवा ऑइली आहे, मला काहीच कळत नाही आहे, अशांसाठी हे सनस्क्रीन येतात ऑल स्किन टाईप. हे सनस्क्रीन अतिशय सुंदर आहे, हे मेडिकलला मिळते. हे सनस्क्रीन आहे नॉल कंपनीचं, फक्त I think काहीतरी एकशे साठ की एकशे ऐंशी रुपयाचं हे सनस्क्रीन आहे. हे कुठल्याही मेडिकलला मिळेल, ऑनलाईनही मिळेल. सनस्क्रीन का लावायचं? सनस्क्रीन लावल्यामुळे तुमचा चेहरा काळवंडत नाही. तुमचा चेहरा काळा पडलेला असेल तर तो हळूहळू गोरा व्हायला लागतो. ज्यांना वांगाचे डाग आहे त्यांनी आवर्जून सनस्क्रीन लावायला हवं, कारण की त्यांना सनस्क्रीन लावल्याने त्यांच्या चेहऱ्यावर जे वांगाचे डाग आहे म्हणजे पिगमेंटेशन्स आहेत ते वाढत नाही, ते तिथेच ब्लॉक होतात आणि ते तिथेच थांबतात. सनस्क्रीन लावल्यामुळे तुमच्या चेहऱ्याचा टोन सुधारतो, म्हणजे तुमचा रंग हळूहळू हळूहळू सुधारायला लागतो. सनस्क्रीन लावल्यामुळे तुम्हाला लवकर चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाही. घरात असलेल्या महिलेने किंवा बाहेर जाणाऱ्या महिलेने, घरात असलेल्या पुरुषांनी किंवा बाहेर जाणाऱ्या पुरुषांनी, सर्वांनी सनस्क्रीन लावायलाच हवं. सनस्क्रीन घरात असो की बाहेर असो लावणं गरजेचं आहे. सनस्क्रीन हे तुमच्या स्किनचा बॅलन्स करत असते तुमच्या एजनुसार. खूप महिलांचं किंवा पुरुषांचं बघते वयाच्या आधीच त्यांचा चेहरा हा त्यांना खूप जास्त पटकन वयस्कर झालेला वाटतो. त्याचं कारणच हे आहे की ते सनस्क्रीनच लावत नाही आहे. सनस्क्रीन लावल्यावर बाहेर धुळेपासून, सूर्यापासून, कुठल्याही गोष्टीपासून तुमच्या स्किनचं रक्षण होते. तुमची स्किन जी आहे तर ती अगदी सॉफ्ट राहते, यंग राहते. तुमच्या स्किनला कुठलेच पिंपल डाग येत नाही. फक्त लक्षात ठेवा, तुमच्या स्किन टाईपनुसार सनस्क्रीन निवडा प्लीज. हे ऑल स्किन टाईप आहे म्हणून याच्याच मागे नका लागू. जर तुम्हाला माहिती झालं आहे की तुमची स्किन ऑइली आहे तर त्यांनी प्लीज हे जावीजचं सनस्क्रीन वापरायचं. बघा, लक्षात घ्या, पुरुषांची स्पेशली ऑइली स्किन असते, त्यांच्यासाठी हे सनस्क्रीन खूप जास्त चांगलं आहे आणि हे स्वस्तसुद्धा आहे आणि हे कुठल्याही मेडिकलला तुम्हाला मिळेल. जर तुमची स्किन ड्राय आहे, खूप कोरडी पडत आहे, तर तुम्हाला हे सनस्क्रीन वापरायचं आहे किंवा मॉइश्चरायझर बेसचं कोणतंही सनस्क्रीन वापरायचं आहे. आणि तुमची स्किन कॉम्बिनेशन आहे किंवा तुम्हाला कळत नाही आहे, त्यांनी हे ऑल स्किन टाईपचं सनस्क्रीन वापरायचं, परंतु सनस्क्रीन हे सगळ्यांनी वापरायचं. अशाच आणखीन सोप्या सोप्या प्रोडक्ट नॉलेजसाठी माझ्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असते. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे टीन एज मुलींचं स्किन केअर रुटीन कसं असायला हवं. तुम्हालाही सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि हो, मी रोज हे तीनचे सेशन घेऊन येते आणि उद्या आणि परवा मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे स्पेशली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स. फक्त नव्याण्णव रुपये फी आहे. अगदी महिलांच्या सगळ्या सिक्रेट टिप्ससुद्धा दिल्या जातील. कसे ड्रेसेस घालायला हवे, ड्रेसेस मेंटेन दिसण्यासाठी काय काय यूज करावं, तुमची स्किन कशी मेंटेन ठेवायची, हात, मान, पाय हे काळे पडलेले असतील त्याच्यासाठी कसे प्रोडक्ट असावे, लग्नात कसा मेकअप असावा, पूजेला कसा मेकअप असावा, पार्टीत कसा मेकअप असावा, तर पिकनिकला कसा मेकअप असावा, हे सगळी माहिती या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्समध्ये फक्त नव्याण्णव रुपयात मिळणार आहे. बुधवार आणि गुरुवार दुपारी एक ते तीन लाईव्ह सेशन असणार आहे आणि तुम्हाला लाईव्ह अटेंड करायला नाही मिळालं तरी तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ पण मिळतील. ॲडमिशनसाठी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरला मॅसेज करा आणि ह्या क्रीमबद्दलही कुठली माहिती हवी असेल तर मला नक्की मॅसेज करा. Thank you.